तो चलो. Like done. Welcome, लाईव्हवर स्वागत आहे भाई तुमचं. असा टाळा आहे, तुमच्याकडे आहे का? पटापट लाईक करून घ्या. चलो, let's go. Like करा पटापट, चला. तर भाई, आपलं जॅकेट घालून झालं. आपल्याला जॅकेट घातल्याशिवाय बरं नाही वाटत. लाईक करा पटापट पटापट. बाबा, थंडी वाजते इकडे लय. टोपा टोपिया घालायला लागतात इकडे. बेकार परिस्थिती आहे, कंडिशन. लाईक करा, चला पटापट लाईक करा. जरा बैठने के लिए. आज काय झाले काय माहिती. कुठून आहे?
Please like. कुठून ते का? चहा पाणी झाला का तुमचा? तुम्हाला मी दाखवते इथं आता. खूप सारे इथं फीचर दिलेले आहेत आपल्याला. बघा, आलंय, चालू होते का नाही फीचर काय माहिती. ह्या बघा, ह्या बघा, आता आपण कसं दिसतोय. नाही दिसा ना? ना नाही, आता दिसत होतं. हां, आता ह्याच्यात बघा. आता बघू कसं दिसतंय. जरा टाईम लागतोय का? ये देखते हैं, चलो. लाईक करा प्लीज. हां, हे ना आता नवीन आले बरं का फीचर, नवीन आले फीचर. हे बघा, सिबलिंग दिसते. दिसेना वाटतं. काय झालं? दिसतंय का नाही काय मलाच काय कळना. इथं बघू, ह्यो दिसतोय का? हां, इथं वेगळं दिसतंय. लाईक करा रे पटापट. चला, चहा पाणी झाला का भाई तुमचा? चला, लाईक करून घ्या पटापटा. लाईक करा भाई पटपट. हे देखो, हे आणि काय आणलंय, डायरेक्ट डबल माणसं, चार माणसं. अरे, मला तर गायबच केलं का काय रे? पहिलं बघ, गायबच केलं राव. काय बाबा, गायबच करून टाकला बाबा. सक्का बिक्खा पाटीलच दिसतोय. गायबच केला मला त्याने, डायरेक्ट गायबच केला. अगो बयो, हातच दिसतोय हा. हाताला काय केलंय काय कळना बाई. बेकारच दिसतोय, बेकार आहे बाबा हे. हे आहे तर लय डुप्लिकेट निघले. आता हे बघू, हे काय करते. AI through तुम्ही ना अशी लाईव्ह घेऊ शकता. दाखवते तुम्हाला. ह्याचं का होय ना, काय काय यायचं चालत नाही बाबा. झालं का? झालं का? खालची एक दिसते या वर्षी. लाईक करा पटापटा. बघा, हे कसं लाईव्ह आहे ना, लाईव्ह कशी पण घेऊ शकता तुम्ही. ह्याच्यात बरेच फीचर आहेत. हे देखो, लाईक करा पटपट. चहा पाणी झाला का? चला, ये देखो, नेट का प्रॉब्लम बहुत चल रहा है. तर भाई, ये क्या हो गया? लाईक करा प्लीज. हां, तुम्हाला दाखवते नवीन नवीन फीचर काय काय आले ते.
डोळे दिसतात? हां, आता डोळे दिसतात का? बघाच तुम्ही आता. लो हो, हे बघा, हे अशी लाईव्ह तुम्ही वे घेऊ शकता. आता हे बघा, इथं ह्याला क्लिक करते. नेट पण चांगलं पाहिजे तेव्हा आपलं सगळं दिसणार बरं का. काय रे, ते नाही घेत. हो, हे बघू दे, हे बघू दे. लाईक करा पटापट, लाईकच. हा दिसतोय की राव, हे दिसतोय की. हा, हे फीचर करते की काम चलो की नाही. बघा, हे फीचर पण काम करते. याच्यातले तुम्हाला सांगते मी काय काय फीचर काम करते ते. सगळं फीचर भाई काम करतात. लाईक करून घ्या, लाईक करा पटापट. सांगते तुम्हाला कशी लाईव्ह घ्यायची ते. हे देखो, लाईक करा पटापट. हो का, लाईव्ह तुम्हाला घ्यायची ना, कशी घ्यायची ते सांगते. हे फीचर आहेत ना, एकदम सोपे आहेत बरं का. हे बघा, अशी पण तुम्ही लाईव्ह घेऊ शकता आणि त्यांनी चांगलं आपलं हे बनवते बघा. हे बघा, लाईक शेअर सबस्क्राईब, लाईक करा पटापट. हे अशी तुम्ही लाईव्ह घ्यायची. दुसरं दाखवते त्याचा फीचर. हे बघा, हा फीचर कसा वाटला आहे बघा. जवळ आलं की अरे हा पण फीचर आहे. हा बघा, आता इथं दुसरा बिग हेड. आता ह्यो बघा, माझा कसा मुंडका मोठा दिसतोय ना. हे बघा, माझा मुंडका मोठा केला आईने. बारीक होता, आता बघा बारीक करते माझी मान, तोंडच मोठं दिसायला लागले. हे देखो, बारीक झालं का नाही? आता परत बघा, बिग मोठं दाखवते. डोकं झालं का मोठं? इथं पण बघा. हां, हे बघा किती फीचर काम करतात बघा. आता हे बघा, डान्स पार्टी, हे नाही फीचर काम करत राहा. हे बघा, हाय बघा, दिसते लाईव्ह अशी घ्यायची बरं का. हे बघा, आता इथं बघा म्युझिकल बूम बूम बूम. ते बघा, तुम्हाला माहितीच असेल, ते व्हिडिओ बनवतात ते अशी अशी, ते अशी अशी, तर ते हे फीचर असतं बरं का. तर तुम्ही पण अशी लाईव्ह घ्या.
घेऊ शकता. हे बघा, हे बघा, इथलं हे वेगळं आहे. आता हे पण वेगळंच आहे बघा, हे असं दिसतंय. तुम्हाला दाखवते ना मी आता. हे बघा, हे बघा, ह्याच्यात मेकअप, लेन्स वेगवेगळं देतं आहे फीचर भरपूर आहे बघा. तुम्हाला पहिल्यापासून दाखवते, चला. फर्स्ट हे बघा, हे फर्स्ट आहे, फर्स्ट फीचर, सेकंड, सेकंड बरं का, थर्ड, हे फोर्थ, हे फाईव्ह, फाईव्ह. हे असे फीचर लाईक करा पटपट. तुम्हाला लाईव्ह घ्यायची ना तर असे फीचर आहेत, त्याच्यानुसार घेऊ शकता तुम्ही. लाईक करा. हे बघा, हे बघा, आणि तुम्हाला दाखवते. इथं एक आहे, ते नाही का, वादा दिया तुझे सनम. तुम्ही ह्याच्यावर गाणी बनवू शकता, तुमचे व्हिडिओ नक्की व्हायरल होणार बघा. हे बघा, ते नाही का, ते असं ह्याचं करतात, ते असं असं करतात, असं करतात ते, ते असं हे असे व्हिडिओ ना तुम्ही अशी लाईव्ह घेऊ शकता बरं का. हे बघा, लाईक करा पटापट. इथं इथं बघा, हे बघा, ती पण लाईव्ह घ्यायची. इथं पण असा तुमच्या ह्याच्यावर ग्लास येणार. हे बघा, हा ग्लास असा पूर्ण ग्लास येणार. इथं बघा, इथं वेगळंच होतंय. तर डान्स पार्टी, लायटिंगची पण तुम्हाला गरज नाही. इथं बघा, डायरेक्ट डबलच. ओ ओ, तोंडच नाही दिसणार. ओ ओ, तोंडच एवढंच दिसते. आ आता इथं बघा, बिग हेड, डायरेक्ट मोठं डोकं दिसतंय का? मोठं डोकं डायरेक्ट. इथं स्केच, हा नाही येत राव फेस. ये देखो, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, ये देखो. हे असं म्हणजे प्रत्येक ह्याच्यात ते असं नाही का, ते तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील असं ते बनवतात ते. तुम्ही अशी पण लाईव्ह घेऊ शकता, चांगली चालते लाईव्ह अशी. वादा दिया तुझे प्रॉब्लेम है भाई इधर बहुत चले. हे देखा, हे देखा, हे तुम्ही व्हिडिओ असे बनवू शकता कुठल्याही गाण्यावर. ते बनवतात ना, ते आता सध्या व्हायरल झालं आहे ट्रेंड ते. चलो, let's go. पुढचा देखना है तेरे को. हे ग्लास का भी दिखाता हूँ, देखो. या साईडला आलं की या साईडला. ये देखो, रेट्रो लाइटिंगची पण तुम्हाला गरज नाही. ये देखो, ये देखो, ये देखो, डायरेक्ट मैं तो गायबच हो रहा हूँ. ये देखो, डांस पार्टी, डांस पार्टी, डा टडान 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 टडान.
भाई, डान्स पार्टी. इथं डायरेक्ट मोठा मुंडकाच. ठँग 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 ठँग. झालं का नाही? इथं ब्लू रॅट रे, इथं एक्स्ट्रा आईज आलं का? इथं इथं आलं का? इथे सो हेड. इथं डबलच. इथं बघो, इथं बघा, इथं नको. सगळ्यात भारी musical boom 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 boom. Musical boom कशी घ्यायची? वादा दिसते का रे? Bye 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 bye. जय हनुमान. दिया तुझे देखो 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 डॉल. चांदनी चांदनी. लाईक करा चला. अशी पण लाईव्ह तुम्ही घेऊ शकता बाई. चहा पाणी झाला का? बघा. वादा दिया तुझे देखो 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 सनम, वादा दिया देखो देखो सनम. लाईक करा प्लीज, लाईक करा. कुठून येते पण सांगा. चहा पाणी झाला का बघा. कितना है मुश्किल, ऐसे भी लाइव तुम ले सकते हो. वादा दिया तुझे देखो देखो. हाय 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 राजू प्यार ना करियो करियो ना ना ना. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वाहिनी आण. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वाहिनी आण. गोऱ्या गोऱ्या बहिणीला नवऱ्याची साडी साडीला आणायला ना, ना, ना. चलो, like, share, subscribe, please subscribe. देखो देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना कैसा. चलो चलो चलो, like like like, share, subscribe. कसं चाललंय पाहून. Hello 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 MD Rahman, hello भाई, लाइक करो. हाँ हेलो, मैंने आपका मैसेज नहीं देखा. हाँ MD Rahman, बोलो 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 भाई बोलो. चाय पानी हुआ क्या? कहाँ से हो आप? आपको जिसको ही ऐसी लाइव करना है तो मुझे कमेंट करो, मैं आपको सिखाती है. कैसे हो भाभी? हम तो ठीक हो भैया. कहाँ से हो? लाइक करो, सब्सक्राइब करो प्लीज फटाफट. तो ये लाइव कैसे लेना है पता है? लाइक कर दो फटाफट, लाइक कर दो, लाइक कर दो, लाइक कर दो, बिग हेड लाइक कर दो. ये देखो, देखो ना, देखो ना, देखो ना. लाइक करो प्लीज, सब्सक्राइब भी करो. चलो फटाफट. देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना, देखो ना. नदीच्या किनारी आई, नदीच्या किनारी आई, सोडिले मी ताट, सोडून जाते माहेराची वाट. नदीच्या किनारी आई, नदीच्या किनारी आई, सोडून जाते माहेराची वाट. बाबा तुम्ही दिल्या घरी. नदीच्या किनारी आई, नदीच्या किनारी आई, सोडिले मी ताट, सोडून जाते माहेराची वाट. बाबा तुम्ही दिल्या घरी. देखो देखो ना, देखो ना, क्या कितना टाला देख रहे हैं. क्रिश का गाना सुनाओ ना प्लीज नीलेश. अरे यार क्रिश मंडल का मेरे को नहीं आता यार भाई. मैं लाइक करो प्लीज़, सब्सक्राइब करो. मैं तो गाना नाम बताओ. क्रिश का गाना ना.
दिल समझा नहीं पाता. नाही का गाणं कोणतं तरी? लख समझाऊं मैं तो दिल समझा नहीं पाता. ना मेरिया. नाही येत, नहीं आता भाई, नहीं आता, इतना नहीं. मराठी आता है तो मैं बोल सकती है. हिंदी गाना नहीं मैंने कभी सुना है ना, ज़्यादा नहीं आता. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली हो बे वायरल मीम वाला. नो नो, वायरल वाला भी नहीं है भाई, प्लीज, इतना नहीं आता. जब वो गाना लगता है तब मेरे को पता चलता है, चलो कुछ है तो. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय ग, तुझं गाव काय हाय, सुंदरी सुंदरी. ये मराठी आता है लेकिन हिंदी नहीं इतना. दिल समझा नहीं पाता ना केरिया, दिल समझा नहीं पाता, दिल ना दिया वाला. नो, पता नहीं ये गाना दिल ना दिया वाला नहीं पता भाई मेरे को. दिल ना दिया, हाँ, दिल ना दिया तो क्या हुआ, ऐसा कोई तो गाना है, सुना है मैंने, ट्रेंडिंग चल रहा है. तो बोलो ना बोलो ना, वो ऐसा क्या तरी है, तेरे को इतना नहीं याद अभी तो. देखो ना देखो ना, ऐसा है पता, लेकिन इतना नहीं याद मुझे. देखो ना देखो ना देखो ना, हाँ हाँ, लेकिन इतना नहीं आता भाई. देखो ना देखो ना, दिया तो क्या हुआ, ऐसा है, लेकिन इतना याद मैंने ज़्यादा गाना सुनती नहीं. नदीच्या किनारी आई, नदीच्या किनारी आई, सोडिले मी ताट. कोई और ही सुना दीजिए. सोडून जाते माहेराची वाट, बाबा तुम्ही दिल्या घरी.